सर्वांना नमस्कार. भास्कराचार्य भाग दोन. सात. विकल्प व प्रस्तार. दिलेल्या वस्तूंमधून काही विशिष्ट वस्तू दरवेळी निवडल्यास त्यांचे किती संयोग व विकल्प मिळतील या प्रश्नांची चर्चा व त्यावरील उदाहरणे सव्वीसाव्या प्रकरणात आहेत. यातच खंडमेरू या शीर्षकांतर्गत तथाकथित पास्कल त्रिकोण याचे वर्णन आढळते. शेवटच्या अंकपाश या प्रकरणात दिलेल्या वस्तूंचे सर्व वस्तू वापरून किती प्रस्तार होतात व अशा प्रस्तारभेदांची बेरीज किती यासंबंधी सोदाहरण विवेचन केलेले आहे. आठ. श्रेढी व्यवहार नामक सत्ताविसाव्या प्रकरणात अंकगणितीय व भूमितीय श्रेढी आणि त्यांचे संकलन यासंबंधीची विविध सूत्रे विशद केली आहेत. नऊ. क्षेत्रव्यवहार या सत्ताविसाव्या प्रकरणात बौधायन पायथागोरस प्रमेयासंबंधी चर्चा आढळते. अनेक उदाहरणांद्वारे या सिद्धांताचे विविध प्रयोग स्पष्ट करण्यात आले आहेत. याशिवाय त्रिकोण, चौकोन, त्यांचे विविध प्रकार, क्षेत्रफळे व विशेषतः चक्रीय चौकोनासंबंधी सविस्तर विचार याच प्रकरणात आढळतो. ब्रह्मगुप्ताने सांगितलेल्या सूत्रांची स्तुती करून दिलेल्या विविध अटींद्वारे ब्रह्मगुप्त चतुर्भुजाची रचना करण्याच्या पद्धती भास्कराचार्यांनी सांगितल्या आहेत. आश्चर्य म्हणजे ह्या पद्धती शोधण्यास पाश्चात्यांना सोळाव्या शतकापर्यंत वाट पाहावी लागली. ह्याच प्रकरणात वर्तुळाचा व्यास, परिघ व क्षेत्रफळ यासंबंधीची सूत्रे दिलेली आहेत. पाय ह्या गुणोत्तराची स्थूल किंमत बावीस सप्तमांश व अधिक सूक्ष्म किंमत तीन हजार नऊशे सत्तावीस भागिले एक हजार दोनशे पन्नास बरोबर तीन पॉईंट एक चार एक सहा असे भास्कराचार्य सांगतात. ह्याच सोबत गोलाचे पृष्ठफळ व घनफळ यांची अचूक सूत्रे दिलेली आहेत. तसेच वर्तुळ, खंड, जीवा, चाप, शर व वर्तुळांतर्गत सुसम त्रिकोण, चतुष्कोण आणि पंचकोन ह्यांच्या भुजांची लांबी काढण्याची विविध सूत्रे सांगितली आहेत. दहा. पुढील ख्यातव्यवहार या प्रकरणात आचार्यांनी चिती म्हणजे प्रिझम, सूची पिरॅमिड, वृत्तचिती सिलेंडर, शंकू कोन व इष्टिका क्यूब यांच्या घनफळांची सूत्रे व धान्यांच्या राशीसंबंधित उदाहरणे दिलेली आहे. अकरा. छायाव्यवहार या प्रकरणात जमिनीवर लंब अशी काठी रोवल्यास तिच्या सावलीची लांबी कशी काढता येते यासंबंधी विचार केलेला दिसतो. तर कुट्टक व्यवहार या प्रकरणात अक्ष अधिक ब बरोबर क ह्या प्रकारची समीकरणे व त्यावरील उदाहरणे आढळतात. आर्यभट व अन्य सर्वांनीच या प्रकारची कुटके सोडविण्याच्या विविध रीती सांगितल्या, परंतु भास्कराचार्यांची रीती सर्वाधिक सुलभ मानण्यात येते. लीलावतीमधील काही उदाहरणे. गणित विचारांसोबतच लीलावतीमधील उदाहरणेही वैशिष्ट्यपूर्ण आहेत. चला काही उदाहरणे सोडवून पहा.
हे बुद्धिमान लीलावती, जर तू बेरीज वजाबाकी करण्याच्या रीतीत कुशल असशील तर दोन, पाच, बत्तीस, एकशे त्र्याण्णव, अठरा, दहा व शंभर यांची बेरीज एक लक्षमधून वजा केलीस बाकी किती राहील ते सांग. दोन. कमळांच्या एका राशीत काही कमळे होती. त्यातील एक तृतीयांश शंकरास वाहिली, एक पंचमांश कमळे विष्णूस वाहिली, एक षष्ठांश कमळे सूर्यास वाहिली, एक चतुर्थांश कमळे देवीस अर्पण केली व राहिलेल्या सहा कमळांनी गुरुचरणांची पूजा केली तर राशीत किती कमळे होती हे झटकन सांग. चार व्यापारी होते. त्यापैकी एकाजवळ आठ माणके, दुसऱ्याजवळ दहा इंद्रनील, तिसऱ्याजवळ शंभर मोती व चौथ्याजवळ पाच हिरे होते. प्रवासाला निघताना प्रत्येकाने आपल्या रत्नामधील एक एक रत्न दुसऱ्याला दिले. त्यामुळे प्रत्येकाजवळील धन सारखे झाले. तर त्या रत्नांच्या किमती किती होत्या? चार. जर काटकोन त्रिकोणाचा कर्ण पंच्याऐंशी असेल तर त्याच्या कोटी व भुजा यांच्या किमती पूर्णांक संख्येत सांगा. एक वृत्तचितीच्या आकाराचा खळगा असून त्याच्या वर्तुळाकृती तोंडाचा व्यास दहा आहे. खळग्याची खोली पाच असेल तर त्याचे घनफळ काय आहे? शंख, चक्र, गदा व पद्म ही चार आयुधे विष्णुमूर्तीच्या वेगवेगळ्या हातात आलटून पालटून ठेवलीत तर किती मूर्ती तयार होतील? बीजगणित विचार. लीलावती इतकाच गणिताच्या दृष्टीने महत्त्वाचा ग्रंथ म्हणजे बीजगणित. याच्या सुरुवातीलाच भास्कराचार्य म्हणतात की आधीच्या ग्रंथांमध्ये अंकगणिताची चर्चा केली, ज्याचा पाया बीजगणित आहे, म्हणून आता बैजिक क्रियासंबंधी मी विवरण करतो. एक. प्रथम चार प्रकरणातून धन व ऋण संख्यांसंबंधी सहा नियम तसेच शून्यावरील प्रक्रिया, बैजिक राशी व करणी संख्या यासंबंधी प्रत्येकी सहा नियम सांगितले आहेत. क्ष किंवा शून्य या संख्येस खहर राशी असे संबोधून भास्कराचार्य म्हणतात, या खहर राशीमध्ये कोणतीही संख्या मिळविली, वजा केली तरी यात काहीही बदल होत नाही. ही कहर राशी म्हणजे आधुनिक गणितातील अनंत संकल्पना होय. या प्रकरणातील काही उदाहरणांवरून यातील गणित विचाराची कल्पना येईल. वजा दोन मधून वजा तीन वजा कर. दोन व वजा तीन यांचा गुणाकार करा. आठ भागिले वजा चार किती? पाच क्ष वजा तीन आणि क्ष वजा दोन यांचा गुणाकार करा. वर्गमूळ दोन वर्गमूळ तीन अधिक वर्गमूळ पाच यांचा वर्ग काढा. वर्गमूळ दहा अधिक वर्गमूळ बत्तीस अधिक वर्गमूळ चोवीस अधिक वर्गमूळ आठचे वर्गमूळ शोधा इत्यादी.
दोन. पाचवे प्रकरण कुक्कुट विवरण या नावाचे आहे. यात अक्ष अधिक क बरोबर ब य या प्रकारची समीकरणे कशी सोडवायची याचे विस्तृत वर्णन आहे. वीस श्लोकांचे हे प्रकरण भास्कराचार्यांच्या विलक्षण बुद्धिमत्तेचा परिचय देणारे आहे. एक उदाहरण पहा. अशी संख्या शोधा की ज्या संख्येस अठराने गुणले व दहा मिळवले किंवा वजा केले तर ती संख्या अकराने निःशेष भाग जाणारी राहील. ज्या समीकरणांच्या उकलविधीसाठी साऱ्या जगाने भास्कराचार्यांना मानले ती वर्गप्रकृती समीकरणे व ते सोडविण्याची चक्रवाल पद्धती प्रकरण सहा व सातमध्ये सांगितली आहे. ही समीकरणे अनंत उत्तरे देणारी असतात व अक्ष वर्ग अधिक ब बरोबर य वर्ग ह्या प्रकारे लिहिता येतात. पाश्चात्य जगतास यास सेकंड डिग्री डायोफंटाईन इक्वेशन असे संबोधिले जाते. फर्मा या फ्रेंच गणितज्ञाने प्रथम या समीकरणांचा अभ्यास प्रारंभ केला. त्याने एकसष्ट क्ष वर्ग अधिक एक बरोबर य वर्ग हे उदाहरण क्ष व य च्या पूर्णांक किमतींसाठी सोडविण्यास सांगितले. परंतु जवळपास शंभर वर्षानंतर आयलरने ह्या प्रश्नाचे उत्तर शोधले. आश्चर्य हे की भास्कराचार्यांचे हेच उदाहरण चक्रवालाख्य वर्गप्रकृती ह्या प्रकरणात सोडविले आहे. त्याने चार उदाहरणे दिली आहेत. आठ क्ष वर्ग अधिक एक बरोबर य वर्ग, अकरा क्ष वर्ग अधिक एक बरोबर य वर्ग, सदुसष्ट क्ष वर्ग अधिक एक बरोबर वाय वर्ग, एकसष्ट क्ष वर्ग अधिक एक बरोबर य वर्ग. याशिवाय नऊ क्ष वर्ग अधिक बावन्न बरोबर य वर्ग अशी पण समीकरणे कशी सोडवावी याचे विवरण याच प्रकरणात आहे. भास्कराचार्यांच्या या विलक्षण कर्तृत्वापुढे साऱ्या जगाने आश्चर्याने तोंडात बोटे घातलीत. चार. प्रकरण सातमध्ये एकवर्ण समीकरणे व प्रकरण आठमध्ये वर्गसमीकरणे सोडविण्याच्या पद्धतीचा विचार केला आहे. यातील काही उदाहरणे ही अशी आहेत. नऊ क्ष वर्ग अधिक बारा बरोबर साठ, बारा क्ष वर्ग अधिक क्ष घन बरोबर सहा क्ष वर्ग अधिक पस्तीस इत्यादी. अनेक वर्ण समीकरणे सोडविण्याच्या पद्धती प्रकरण नऊ व दहा मध्ये सांगितल्या आहेत. खालील उदाहरणांवरून आपल्याला कल्पना करता येते. सोडवा. पाच क्षचा चौथा घात वजा शंभर क्षचा वर्ग बरोबर य. अशी संख्या शोधा जिला तेवीसने गुणून आणि साठ व ऐंशीने वेगवेगळे भागितले असता जे शेष राहतात त्यांची बेरीज शंभर आहे इत्यादी.
शेवटच्या भावित प्रकरणात अव्यक्तांचा गुणाकार असलेली समीकरणे सोडविण्याची पद्धती सांगितली आहे. भास्कराचार्यांकृत कालगणना. कालगणनेचे महत्त्व भारतीयांनी सुरुवातीपासून ओळखले होते. त्यामुळे अगदी प्राचीन काळापासून आपल्या देशात सूक्ष्म कालमापन ते प्रचंड कालमापनाचे एक कोष्टक त्यांनी तयार केले. भास्कराचार्यांनी हीच परिमाणे कायम ठेवलीत. समजण्यास सोपे जावे म्हणून प्रचलित एककांमध्ये या जुन्या परिमाणांचा विचार करूया. भास्कराचार्य परिमाणे. भास्कराचार्यकृत परिमा परिमाणे. बारा महिने एक वर्ष, तीस दिवस एक महिना, सहा घटिका तीस मुहूर्त म्हणजे एक दिवस, दोन घटिका म्हणजे एक मुहूर्त, साठ पळ बरोबर तीस कला बरोबर एक घटिका, सहा असू बरोबर एक पळ, तीस काष्ठा बरोबर एक कला, एकोणीस निमेष बरोबर एक काष्ठा, तीस तत्पर बरोबर एक निमेष, शंभर त्रुटी बरोबर एक तत्पर. आधुनिक समतुल्य परिमाणे. आधुनिक किंमत. बारा महिने एक वर्ष, तीस किंवा एकतीस दिवस एक महिना, साठ मिनिटे एक तास, एक मुहूर्त अठ्ठेचाळीस तास, एक घटिका चोवीस मिनिटे, एक कला अठ्ठेचाळीस सेकंद, एक काष्ठा आठ पंचमांश सेकंद, एक निमेष चार छेद पंचेचाळीस सेकंद, एक तत्पर बरोबर चार छेद सहाशे पंच्याहत्तर सेकंद, एक त्रुटी बरोबर दोन छेद सदुसष्ट हजार पाचशे सेकंद. अशा प्रकारे त्रुटी हे परिमाण एक सेकंदाच्या जवळपास तीन लक्ष भागाइतके छोटे आहे. मोठ्यात मोठी परिमाणे. मोठ्या कालमापनासाठी वर्ष हे सर्वात लहान एकक मानले जाते. त्यापुढील परिमाणे अशी आहेत. कलियुगाचा काळ चार लाख बत्तीस हजार वर्षे, द्वापरयुगाचा काळ आठ लाख चौसष्ट हजार वर्षे, त्रेतायुगाचा काळ सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्षे, कृतयुगाचा काळ चौतीस लक्ष छप्पन्न हजार वर्षे, एक महायुग त्रेचाळीस लाख वीस हजार वर्षे, एक मन्वंतर एकाहत्तर महायुगे, ब्रह्मदेवाचा एक दिवस चौदा मन्वंतर. यापुढे ब्रह्मवर्षे, कल्प, महाकल्प अशी प्रचंड परिमाणे सांगितली आहेत. उपरोक्त चौदा मनूंपैकी आजपर्यंत सहा मनूंचा काळ ब्रह्मदिनाच्या प्रारंभापासून उलटला आहे.
सध्या वैवस्वत मन्वंतर सुरू आहे. हे सर्व लक्षात घेऊन ब्रह्मदिनाच्या प्रारंभापासून या वर्षप्रतिपदेपर्यंत चैत्र प्रतिपदा शके एकोणीसशे एकोणचाळीस किंवा अठ्ठावीस मार्च दोन हजार सतरा एक अब्ज सत्त्याण्णव करोड एकोणतीस लाख एक्केचाळीस हजार एकशे अठरा एवढी वर्षे पूर्ण झालेली आहेत. ही सर्व कालगणना आपली मती गुंग करणारी नाही का? भास्करीय त्रिकोणमिती. खगोलशास्त्राचा अभ्यास रेषीय तसेच गोलीय त्रिकोणमितीशिवाय संभव नाही, याची पूर्ण जाणीव प्रथमपासूनच भारतीयांना होती. हीच परिपाटी भास्कराचार्यांनी ज्योत्पत्ती या प्रकरणात सुरू ठेवली. त्यांनी त्रिकोणमितीसाठी तीन हजार चारशे अडोतीस इतकी वर्तुळाची त्रिज्या निवडली व भुजा साईन या एकाच एककाचा उपयोग करून अन्य किमती व विविधोपयोगी सूत्रे तयार केलीत. याशिवाय तीनशे पंचेचाळीसपासून नव्वद अंशांपर्यंत साईनच्या किमतीचे कोष्टक तयार केले व या कोष्टकात कोनाची साईन किंमत काढण्याची पद्धत सांगितली आणि sine A plus or minus B, cos plus or minus B, sine two A, sine three A इत्यादी सूत्रे भास्कराचार्यांनीच प्रथम सांगितली. खगोलशास्त्रज्ञ भास्कराचार्य. गणितज्ञांचे मुकुटमणी असलेले हे भास्कराचार्य श्रेष्ठ दर्जाचे खगोलशास्त्रज्ञही होते, हे त्यांच्या लिखाणावरून लक्षात येते. काही ठळक बाबींचाच येथे विचार करूया. तिथी ही भारतीय संकल्पना अत्यंत शास्त्रीय आहे. भास्कराचार्यांनी तिथी, सौरमास, चांद्रमास, अधिकमास, सौरदिन, तिथी क्षय किंवा वृद्धी यासंबंधी एक कोष्टक दिलेले आहे. नक्षत्र सौर्य वर्ष वर्षाचा काळ तीनशे पासष्ट दिवस, पंधरा घटी, तीस पळे, बावीस विपळे, तीस प्रतिविपळे असा सांगितला आहे, जो तीनशे पासष्ट पॉईंट दोन पाच आठ चार तीन सात पाच इतका येतो. भुवनकोश या अध्यायात पृथ्वीसंबंधी सांगताना ते म्हणतात, पृथ्वीला आकर्षण शक्ती ही ईश्वराने दिलेली देणगी असून अवकाशातील पदार्थांना ती आपल्याकडे खेचते. पृथ्वी सपाट नाही तर ती गोलाकार आहे. पृथ्वीचा आकार किती तर परिघ बरोबर चार हजार नऊशे सदुसष्ट योजने बरोबर एकोणचाळीस हजार सातशे छत्तीस किलोमीटर, आधुनिक किंमत चाळीस हजार दोनशे बारा व व्यास एक हजार पाचशे एक्क्याऐंशी एक छेद चोवीस.
शून्य रेखावृत्तासाठी उज्जैन हे शहर त्यांनी निवडले. तसेच उत्तर ध्रुव म्हणजे मेरू पर्वत व दक्षिण ध्रुव म्हणजे वडवानळ अशी नावे दिलीत. पृथ्वीच्या पृष्ठभागावर बारा योजने म्हणजे शहाण्णव किलोमीटरपर्यंत वातावरण आहे आणि या वातावरणाच्या बाहेर निर्वात प्रदेश लागतो, जो थेट चंद्रापर्यंत पसरलेला आहे. हे मत आधुनिक दृष्टीने जुळणारे असल्यामुळे भास्कराचार्यांच्या श्रेष्ठ बुद्धिमत्तेचे निर्देशक आहेत. ऋतूप्रमाणे दिवस व रात्र यांच्या काळात अंतर पडत जाते हे आपण अनुभवतोच. जसे उन्हाळ्यात दिवस मोठा तर रात्र छोटी असते. विषुववृत्तापासून उत्तरेकडे जसे सरकावे तसा हा फरक वाढत जातो. काही ठिकाणी तर सहा महिने दिवस व सहा महिने रात्र असते. असे का घडते याचे अत्यंत शास्त्रशुद्ध विवेचन भास्कराचार्यांनी केलेले आहे. आकाशस्थ ग्रह गोलासंबंधी भास्कराचार्य म्हणतात, आठ अक्षक्षेत्रे हे असे साधन आहे की ज्यातून खगोलशास्त्रासंबंधी अनेक प्रकारची माहिती सहजतेने उपलब्ध होते. ग्रहांच्या बिंबाचा आकार हा ग्रहांचे अंतर व गती ह्यानुसार बदलत असतो. हे भास्कराचार्यांचे म्हणणे शास्त्राला धरून आहे व गणिताने त्यांनी काढलेले सूर्य व चंद्रबिंबाचे आकार जवळपास बरोबर आहेत. आठशे वर्षांपूर्वी भास्कराचार्यांनी चंद्रावरील दिवस व रात्र यासंबंधी केलेले विवेचन अगदी बरोबर आहे. चंद्राला स्वतःचा प्रकाश नाही व पृथ्वीवरील लोक ज्याप्रमाणे तिच्या अवकाशात चंद्राला पाहतात त्याचप्रमाणे चंद्रपृष्ठावरील लोक त्यांच्या अवकाशात पृथ्वीला पाहतात, हे सांगणे म्हणजे कल्पनाशक्तीची कमाल आहे. भास्कराचार्यांच्या पूर्वी झालेल्या भारतीय खगोलविदांना भूकेंद्र पराशय, जिओसेंट्रिक पॅरालॅक्स यासंबंधी कल्पना होती. त्याचाच उपयोग करून भास्कराचार्यांनी चंद्राची त्रिज्या, चंद्राच्या कक्षेची त्रिज्या व चंद्र व पृथ्वी यामधील सरासरी अंतर काढले. ही मापने आधुनिक किमतीशी जवळपास जुळतात. भास्कराचार्यांनी ग्रहणांच्या वेळा, दिवस व महत्त्वाचे का म्हणजे कारणे यासंबंधी अतिशय शास्त्रीय मांडणी केलेली आहे. ग्रहांच्या भ्रमणाचा जो काळ भास्कराचार्यांनी निश्चित केला त्या किमती व आधुनिक उपकरणाद्वारे काढलेल्या किमती यातील अचूकता पाहून कोणालाही आश्चर्य वाटेल व भास्कराचार्यांच्या विलक्षण प्रतिभेचे दर्शन घडेल. आयनिक वृत्तांची स्थिती निश्चित करण्यासाठी भास्कराचार्यांनी मुंजल नावाच्या त्यांच्या आधी होऊन गेलेल्या खगोलविदाचे सूत्र दुरुस्त केले. त्यावरून असे खात्रीने म्हणतात की त्यांनी कलनशास्त्राच्या कॅल्क्युलस दिशेने विचार करण्यास प्रारंभ केला होता.
भास्कराचार्यांनी सुचविलेले भुजांतर व उदयांतर हे संस्कार त्यांच्या विलक्षण प्रतिभेचे दर्शक आहेत. मित्रांनो, असामान्य बुद्धिमत्ता व प्रतिभा यांचा धनी असलेल्या एकमेवाद्वितीय भास्कराचार्यासंबंधी अशा प्रकारे कितीही सांगितले तरी अपुरे वाटावे असेच त्यांचे कर्तृत्व आहे. ह्या गुणसागराचे एक आचमन करण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. ह्या पुस्तकाच्या वाचनाने आपल्या मनातील गैरसमज दूर होऊन आपल्या पूर्वजांसंबंधी यथार्थ अभिमान आपल्या मनात जागृत होईल, याबद्दल मला खात्री आहे. अशा प्रकारे इतिहासाचा मागोवा घेत उज्ज्वल भविष्याकडे झेप घेण्याची क्षमता आमच्यात निर्माण होवो, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना आहे. धन्यवाद.